मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, कमी विमा मिळालेल्या शेतकरी मित्रांना आत्ता विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढण्यात आलेला आहे, तो आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओ जर पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनेलच्या माध्यमातून भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघितले तर प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान. मित्रांनो, या ठिकाणी या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम जी आहे ही विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, बघितले तर या ठिकाणी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या खरीप हंगामासाठी दोन हजार बावीस करिता हे दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपये इतकी रक्कम ही शासनाने खालील तक्त्यानुसार वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी विमा कंपनीचे नाव देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर हजारच्या मर्यादेत नुकसान भरपाई पात्र असणारे शेतकरी मित्रांची संख्या देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी नुकसान भरपाई देयक रक्कम देण्यात आलेली आहे. विमा कंपनीकडून निश्चित नुकसान भरपाई रक्कम देण्यात आलेली आहे आणि वितरित करवायचा जो निधी आहे हा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही रक्कम वगैरे सगळे जिल्हे कोणते असणार आहेत? तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या शेतकरी मित्रांना विमा मिळालेला होता पण या ठिकाणी ज्यांना कमी विमा मिळालेला होता त्यांनाच ही रक्कम आता मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितले तर सर्वात प्रथम आपली भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड आहे. मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांची संख्या जी आहे ही एकवीस हजार एकशे अडुसष्ट संख्या आहे. मित्रांनो, इतर निधी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी दुसरी जी विमा कंपनी आहे ही I C I I Lombard General Insurance Company. मित्रांनो, या ठिकाणी ह्या कंपनीला देखील अठरा हजार सहाशे एकसष्ट शेतकरी मित्र जे आहेत हे पात्र आहेत. मित्रांनो, यानुसार जर बघितले तर तिसरी कंपनी आहे H D F C General Insurance Company. मित्रांनो, या ठिकाणी एकोणावीस हजार आठशे त्र्याण्णव शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो, चौथी कंपनी आहे Bajaj Allianz General Insurance Company. या ठिकाणी अकरा हजार पाचशे शहात्तर जी शेतकऱ्यांची संख्या आहे ही या ठिकाणी पात्र करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी शेवटची जी विमा कंपनी आहे ही युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकरी पात्र आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे शेतकऱ्यांची संख्या, पात्र असणारी संख्या ही दाखवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा जी आर या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. तुम्ही हा G R W W dot Maharashtra G O dot in ह्या संकेतस्थळावरती देखील बघू शकता आणि या ठिकाणून डाउनलोड देखील करू शकता. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी मला जर कुणबी नोंद चेक करायची असेल किंवा त्यामध्ये नाव कोणाचे समाविष्ट आहे किंवा हे कुणबी नोंद डाउनलोड कशी करायची याबद्दल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. तसेच मित्रांनो, शेजारील एंड स्क्रीनवरती किंवा आय बटनवरती देखील या ठिकाणी याची लिंक तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही ही कुणबी नोंद माहिती घेऊ शकता, नाव कोणाचे समाविष्ट आहे हे देखील बघू शकता. तर मित्रांनो, अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आतापर्यंत जर चॅनेलला सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.